नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहता आवाज लोकशाहीचा. आज आपल्या बरोबरती वा प्रभाग क्रमांक सहा दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या उमेदवार स्वाती सावंत आपल्या बरोबर आहेत. स्वातीताई नमस्कार, आवाज लोकशाहीमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ही निवडणूक खऱ्या अर्थानं दौंडच्या परिवर्तनाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीचं व्हिजन आणि यामध्ये उभे असणारा उमेदवार याच्यामध्ये काय संवाद असतो तो नागरिकांपर्यंत पोहोचवणे आणि लोकांचा आवाज म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत ते उभं करणं हे कर्तव्य समजतो आणि म्हणून आम्ही आता स्वातीताईंशी बोलणार आहोत. स्वातीताईंची पार्श्वभूमी जी समजली ते सांगतो तुम्हाला मी, की ज्यांच्या आईला राष्ट्रपती पदक मिळालं तो वारसा, तो वसा त्यांच्या बरोबर आहे. ते ज्या घरात आहे त्या घरामधला वसा आणि वारसा सामाजिक कार्याचा आहे. तर ह्या सर्व घडामोडीमध्ये ज्यांच्या घरातच सामाजिक सुविधा आणि समाजाच्या परिवर्तनाची नाळ आहे ती व्यक्ती लोकांच्या सेवेसाठी आता रस्त्यावर आली. उच्च शिक्षित असलेल्या प्राध्यापिका म्हणून त्यांचं नाव आहे आणि ह्या शहरामध्ये त्यांना आता काय पाहिलंय, हे शहर त्यांना कसं बनवायचंय, ती ही निवडणूक कशासाठी लढवतात म्हणून आपण त्यांच्याशी चर्चा करू. स्वातीताई, या निवडणुकीमध्ये तुम्ही उतरलेला आहात तर तुमचं व्हिजन काय आहे?
सगळ्यांना सर्वप्रथम नमस्कार. जसं तुम्ही सांगितलं, मी प्राध्यापिका आहे. मी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलेले, मास्टर्स आहे, आता पीएच डीला ऍडमिशन घेतलेली, माझी शैक्षणिक पार्श्वभूमी आहे. दौंडच्या व्हिजनबद्दल जर म्हणाल तर दौंडमध्ये असे प्रलंबित प्रश्न खूप आहेत जे की बेसिक आहेत. जसं आपण म्हणाल की महिलांसाठी, मुलांसाठीचे जे काही प्रश्न आहेत, महिलांसाठी टॉयलेट्स असतील, लहान मुलांसाठी खेळण्याच्या जागा असतील, वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र असतील, हे ज्या काही बेसिक गोष्टी आहेत तिथपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल. तर दौंडच्या व्हिजनमध्ये आपण म्हणाल तर माझं असं खूप मोठं व्हिजन आहे असं म्हणता येईल, जेणेकरून ह्या बेसिक गोष्टी तर पूर्ण होतीलच होतील, पण ज्या प्रकारे आजचं जग हे आधुनिकतेकडे चाललेलं आहे, कॉम्प्युटर फील्डमध्ये अद्ययावत होत आहे, त्याच प्रकारे आपण आपल्या दौंडला कसं पुढे नेऊ शकतो हे आपण बघितलं जाईल पाहिजे.
ताईंनी आता असं सांगितलेलं आहे की दौंडला पुढे न्यायचंय, पण या अगोदर दौंडला पुढे नेण्याचे जे व्हिजन होते ते कदाचित त्यांच्यापेक्षा यांच्याकडे वेगळे दिसतात. ते सांगतात की इथं जे काही प्रश्न आहेत ते मूलभूत प्रश्न साचलेले आहेत, त्यांचा चिखल झालेला आहे, ते सर्वांना साफ स्वच्छ त्यांना करायचे आणि ते करताना विचार कसा असावा तर त्यांनी थोडक्यात सांगितलं की इथल्या सुशिक्षित विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा, सामाजिक असलेले जे छोटे मोठे गरजेचे काय लोकांच्या हितांचे प्रश्न आहेत ते पटकन सोडवले पाहिजेत आणि दौंडच्या पुढच्या वाटचालीमध्ये आपण काहीतरी करून दाखवतोय हे चित्र निर्माण करणारं स्वप्न आपल्याशी बाळगलंय त्यांनी. सांगा ताई, तुम्हाला पुढे काय सांगायचंय?
आता मी आपल्या ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभी आहे. आमच्या पाठीमागे श्री अजितदादा पवार, बाबासाहेब जगदाळे, रमेश आप्पा थोरात ह्या सगळ्यांचं पाठबळ आहे. त्याचप्रमाणे आज आपला जे नगराध्यक्ष पदासाठी जे जे उमेदवार आहेत दुर्गादेवी जगदाळे ह्या सुद्धा सुशिक्षित आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही बघाल तर उमेदवार सुद्धा सुशिक्षित आहेत आणि ज्या पद्धतीने आपण दौंडचा मागील वर्षांमध्ये दौंडचा चेहरा बघत आहोत त्यामध्ये मूलभूत प्रश्नांची वानवा आहे, त्यांची उत्तरं आपण शोधली पाहिजेत. त्या सगळ्या गोष्टी आपण दौंडला प्रोव्हाइड केल्या पाहिजे. जसं आपण म्हटलं शिक्षण, शिक्षणाचं बेसिक शिक्षण सुद्धा मुलांना घेण्यासाठी पुणे गाठावं लागतं, बारामती गाठावं लागतं. त्या गोष्टी आपल्याला इथं दौंडमध्ये प्रोव्हाइड करायच्या आहेत. त्याचप्रमाणे मूलभूत प्रश्न जसे मी म्हटलं महिलांसाठी असतील, मुलांसाठी असतील, वृद्धांसाठी असतील, ह्या गोष्टी आपल्याला दौंडमध्ये आणायच्या आहेत. शिक्षणाचं आपण म्हणाल तर दौंडमध्ये पुरेशी वाचनालये नाही आहेत, अभ्यासिका नगरपालिका सुरू करू शकलेली नाही, चौका चौकांमध्ये मुलांसाठी जे जे काही व्यायामशाळा असू शकतात त्या आपण उभारण्यात अपयशी ठरलेलो आहोत. उद्यान असेल, विरंगुळा केंद्र असतील, हे अजून सुद्धा दौंडमध्ये त्याची वानवा आहे. तर हे सगळं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे आपण आपल्या विजनमध्ये बेसिक गोष्टी म्हणूनच प्रोव्हाइड करत आहोत. जर आपण पुढे जाऊन विचार केला तर ह्या गोष्टींबरोबरच जी काही समाज मंदिरं आहेत दौंडमध्ये ह्यांचं अद्ययावत नूतनीकरण करणं, त्याच्यामध्ये तुम्हाला छोट्या छोट्या समारंभांसाठी, लग्नासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांना प्रोव्हाइड करणं, त्याचप्रमाणे महिलांसाठी वेगवेगळे प्रशिक्षण केंद्र उभारणं, ह्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करू शकतो.
समतेचं राजकारण व्हावं, त्यातून लोकांचा उद्धार व्हावा, सामाजिक तिढे बंद व्हावेत आणि एकोप्याचं राज्य निर्माण व्हावं, ही धारणा मनाशी उराशी बाळगून त्यांनी आपल्या व्हिजनमध्ये काय करायचं ते सांगितलं. तरुणांच्या त्यांनी शारीरिक दृष्ट्या गोष्टीकडे लक्ष देताना सांगितलं, त्यांना व्यायामाची गरज असते. व्यायामासाठी इथे कुठल्याही स्वरूपाचं त्यांना खुले मैदान नाहीये. इथं महिलांसाठी आरोग्याचे प्रश्न आहेत ते सुटलेले नाहीत. इथली जी अवस्था आहे की वृद्धांना विरंगुळ्यासाठी बसण्याची एखादी जागा नाही. ह्या सगळ्या घडामोडीमध्ये समाज कोंडलाय. समाजाचं खऱ्या अर्थानं प्रफुल्लित होण्याची स्थानकच बंद झालेली आहेत, त्यामुळं त्याचा जीव गुदमरलेला आहे. प्रत्येक जण शाश्वततेने जीवन जगतोय, प्रत्येकाला वेगवेगळ्या स्वरूपाचा दबाव वाटतोय. ह्या सगळ्या दबावातून त्यांना बाहेर पडायचं असेल तर हे शहर मोकळं झालं पाहिजे. या मोकळीकीमध्ये वाचनालय असेल, विरंगुळा केंद्र असेल, गार्डन असेल, क्रीडांगण असेल, अशा महत्वाच्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणि ह्या झाल्यानंतर माणूस आपला वेळ थकलेला भागलेला ज्याच्या त्याच्या हिशोबाप्रमाणे सवयीप्रमाणे तो तिथं जाऊन वेळ त्याचा मारून नेऊ शकतो. काहींना वाचनाचं वेड असतं, काहींना व्यायामच असतं, काही बगीच्यामध्ये मोकळ्या हवेमध्ये मन प्रसन्न करून राहतात. ही सगळी समस्या या शहराचं मेन कारण आणि ते सुटलं नाही. म्हणून सुशिक्षित असलेल्या मतदारांचा हा विचार आहे. दौंडच्या मतदारांनो, तुम्ही बारकाईनं लक्ष द्या. तुमच्या भविष्याचा विचार करणारी माणसं ही सुशिक्षित असल्यानंतर किती बारकाईनं तुमच्या प्रश्नांकडे पाहत असतात. ताई, अजून तुम्हाला काय सांगायचंय पुढे?
विचार केला तर आपण मी ज्या प्रभाग क्रमांक सहा मधून उभी आहे तिथे गेल्या काही वर्षांमध्ये गुंडगिरीचा दबाव आहे, गुंडगिरी प्रवृत्तीने डोकं वर काढलेलं आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच कमी होतील जर आम्ही निवडून आलो. आणि ज्या ज्या लोकांना ह्या गोष्टींचा त्रास होत आहे, झालेला आहे, त्यांच्या पाठीशी आम्ही भक्कमपणे उभं राहू याची मी ग्वाही देते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, माझे सासरे बुवासाहेब सावंत, माझे पती निलेश सावंत हे सगळे गेल्या कित्येक वर्षापासून राजकारण समाजकारणामध्ये कार्यरत आहेत आणि सगळ्या दौंडला माहिती आहे की आमची फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे किंवा आम्ही कशा पद्धतीनं समाजकारण करत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा नागरिकांनी विचार करावा. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या आहे, लोकांना रात्रीचं जागरण करत पाणी भरावं लागतं. आज पण रात्रीचे दोन वाजता तीन वाजता उठून लोक पाणी भरत असतात. ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर जे काही अण्णाभाऊ साठे नगर आहे, तिथलं सभागृह आहे, ते आम्हाला अद्ययावत करायचं आहे. संत रोहिदास नगरमध्ये समाज मंदिर उभारण्याची प्रक्रिया चालू करायची आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही तरुणांना प्रोव्हाइड करू शकतो. त्याच्यामध्ये जसं मी मगाशी म्हटलं, वेगवेगळ्या व्यायामशाळा, त्याच्यानंतर वाचनालय, महिलांसाठीच्या जे काही बेसिक गोष्टी आहेत त्या आपण चालू करू शकतो. मुलांसाठीचं गार्डन्स असतील, हे सगळे प्रश्न आपण आपण त्याच्यामध्ये सोडवू शकतो. दौंडमध्ये जे काही गार्डन सुद्धा आहे ते सुद्धा आपण बघत असाल गेली कित्येक वर्ष बंद आहे. त्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बंद पडतातच कशा, कारण ह्या बेसिक गोष्टी आहेत, ह्या बंद पडल्याच नाही पाहिजे. त्याचबरोबर अजून ठिकाणी उलट चालू झाल्या पाहिजेत.
शिक्षणानं काय होतं आणि सुशिक्षित माणसं कशी असतात ह्याच्यातल्या अनेक गोष्टी तुम्हाला आता ताईंच्या विचारातून घेण्यासारख्या आहेत. त्यांनी अण्णाभाऊ साठे उद्यानाचा विषय बाहेर काढला. मित्रांनो, ज्या ज्या महापुरुषांना समाजाच्या परिवर्तनासाठी आपलं योगदान दिलं त्या सर्वांचं ज्ञान आणि जाण ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे आणि ते कर्तृत्वात आणलं पाहिजे, ही धारणा त्यांच्या मनात होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली अण्णाभाऊ साठे नावाच्या दीड दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीनं मुंबईच्या जुहू चौपाटीवरती डफ हातात घेतला आणि इंग्रजांना ठणकावून सांगितलं आणि देश स्वातंत्र्य करणाऱ्यांनाही सांगितलं की ये आजादी झूठी है, मेरे देश की जनता भूखी है. ज्या अण्णाभाऊंना कळालं की माझी जनता भुकी आहे, स्वातंत्र्य खोटं आहे, तो दिवस तो व्यक्ती ज्यांच्या स्मरणात आहे त्यांचं उद्यान व्हायला पाहिजे. हे केवळ आणि केवळ शिकलेला माणूस विचाराधीन ठेवू शकतो. म्हणून प्राध्यापक मॅडमनी हे तुम्हाला आवर्जून सांगितलंय.
अण्णाभाऊ साठे हा एका कुठल्या विशिष्ट समाजामध्ये जरी जन्माला आला असला तरी तो समाजाच्या व्यवस्थेवरती घनघटा घाव घालून उभा राहून लोकांच्या कल्याणासाठी ताट मानेने जगला होता, हे त्यांच्याकडूनच समजतंय. इथं अनेक जाती धर्माचे लोक राहतात. हे शहर विशिष्ट स्वरूपानं बनलेलं आहे. रेल्वेचं जंक्शन असल्या कारणानं रेल्वेच्या सेवेतील अनेक जाती धर्माची लोक इथं असतात. म्हणून काय झालं, माणुसकी म्हणून त्यांच्याकडे पाहावं लागेल असं तर ताईने ठणकावून सांगितलेलं आहे. या सर्व माणसांच्या मानवतेचा मार्ग म्हणजे समाजसेवा आहे. म्हणून साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. ताई सांगा पुढे तुम्हाला काय सांगायचंय.
मी आता सध्या आमच्या प्रभाग क्रमांक सहा बद्दल थोडंसं जास्त बोलेल, कारण मी इथून उभी आहे आणि त्या या प्रभागामध्ये ज्या प्रलंबित गोष्टी आहेत, जसं शंकरराव सोनवणे सभागृह असेल त्याचं नूतनीकरण, शीतळादेवी मंदिर नूतनीकरण, त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्न, अजून संत रोहिदास समाज मंदिर उभारणं, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टींसाठी मी ग्वाही देते की आपण ह्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास नेणार आहोत आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं मला पाठिंबा गरजेचा आहे. त्याचप्रमाणे महिलांचे जे प्रश्न आहेत, आमच्या प्रभागामध्ये ज्या महिला आहेत त्या बहुतांश महिला कामगार वर्गामध्ये मोडतात. त्या त्या स्वतःहून म्हणजे स्वतः कमवतात, स्वतःचं घर चालवतात, त्यांचा मला खूप अभिमान आहे. तर ह्या महिलांसाठी मला काम करायचं आहे. त्याचप्रमाणे जे काही आपण बचत गट असतील त्याचे प्रशिक्षण केंद्र उभारण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी महिलांना जेवढ्या सुवा सेवा सुविधा पुरवता येतील, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करता येईल तेवढं आम्ही खूप लक्ष देणार आहोत या गोष्टींमध्ये. तर हे जे बेसिक बेसिक प्रश्न, त्याचप्रमाणे जे काही आधुनिक प्रश्न आहेत मुलांसाठी असतील, महिलांसाठी, त्याचप्रमाणे तरुणांसाठी, वृद्धांसाठी, जसं मी म्हणलं विरंगुळा केंद्र असेल, व्यायामशाळा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या प्रभागामध्ये नक्कीच उभारण्याचं माझं स्वप्न आहे आणि ते मी उभारूनच दाखवेल.
कष्टकरी समाजाच्या पीडितेचा प्रश्न आणि महिला सबलीकरण हे महत्वाचं धोरण त्यांच्या मनात ठसलेलं आहे आणि यातून त्यांना प्रचंड काम करायचे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं, ज्यावेळेस चौथा स्तंभ म्हणून आमच्याकडे पाहिलं जातं त्यावेळेस समाजातील काही घडामोडींसाठी आम्हाला उघडपणे काम सुद्धा करावं लागतं. म्हणून दहशत करणाऱ्या, दादागिरी करणाऱ्यांना आम्ही हात जोडून नम्र निवेदन देतो की ही लोकांच्यासाठी लोकशाहीची निवडणूक आहे. तुम्हीही मतदार आहात, दुसरेही मतदार आहेत. गुन्ह्या गोविंदानं आपण एकमेकांना खुल्या मनानं याच्यामध्ये सहभाग घ्या. निवडणूक येते आणि जाते, पण तुमच्या आणि आमच्यातील संबंध, तुमच्या आणि आमच्यातील हा जो तंटा हा कायमस्वरूपी पुरतो आणि त्याच्यामुळे उद्ध्वस्त होतात ती घराणे, परंपरा आणि आपल्या कुटुंबाचं वात्सल्य. या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा. माणूस म्हणून जगा, माणसासारखे काम करा. दहशत ही कुणाच्या पाचवीला पुजलेली गोष्ट नाही.
जोपर्यंत अंगात धग आहे, ताकद आहे, तोपर्यंत तुमच्याकडे दहशतीचा भाग राहील, पण नंतर काय हा प्रश्न होईल. म्हणून आजचा दिवस उद्या असतो. लोक म्हणतात सुनदारासारखे राहा, नागरिकांशी प्रेमाने वागा, निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात घ्या, एवढं तर आम्ही तुम्हाला निश्चित आवाहन करू शकतो. ताई, शेवटी मतदारांना तुम्ही कुठलं आव्हान करणार आहात?
मी सगळ्यांना एवढंच म्हणू इच्छिते की दौंडच्या दौंडमध्ये परिवर्तन आणून दौंडला प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण आपला आसपासचे जे तालुके बघतो नक्कीच सुधारलेले आहेत, तर त्याच्या कित्येक पटीने जास्त दौंडला सुधारण्याची ग्वाही आम्ही देतो. तर ह्यासाठी आपण नक्कीच मतदारांनी नवीन पिढीचा विचार करावा, नवीन मतदार उमेदवारांचा विचार करावा आणि दौंडमध्ये परिवर्तन घडवून आणावं ही माझी अपेक्षा आहे. सगळ्यांना मत सगळ्या मतदारांना मी आवाहन करते की त्यांनी उमेदवारांचा व्यवस्थित विचार करून मत द्यावं, कोणा कुठल्याही दडपशाहीला बळी पडू नये आणि दौंडला नक्कीच प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी सगळ्यांनी खूप कष्ट घ्यावेत, सगळ्यांनी भरगच्च पाठिंबा द्यावा, भरपूर मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणावं मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.
दौंडच्या उज्ज्वल भविष्यासाठी मतदारांना त्यांनी नम्र आवेदन आवाहन केलेलं आहे की कुठल्याही स्वरूपाच्या दडपशाहीला सामोरे न जाता खुल्या मनानं मतदान करा आणि उद्याचं दौंड तुम्हाला वेगळेपणानं पाहायचंय, तुमच्या सोयी सुविधांसाठी ते मन मोकळेपणानं वागायचंय, त्याच्यासाठीच हे लाख मोलाचं मतदान व्यवस्थितरित्या करा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. ताई, तुम्ही आवाज लोकशाहीशी बोललात, आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. या निमित्तानं दौंडच्या मतदारांना परत एकदा आवाहन करतो की ज्यांना कोणाला दौंडच्या नागरिकांना, मतदारांना आणि उमेदवारांना आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे, त्यासाठी आवाज लोकशाहीच्या वतीनं आम्हाला आपण आपणा आपणाला आम्ही नम्र निवेदन करतो की सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा वरती कॉल करा. आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. धन्यवाद. पहा आवाज लोकशाहीचा.
धन्यवाद.